नमस्कार, इझी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. छोट्याशा भुकेसाठी चटपटीत आणि टेस्टी खायचे असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे, French fries with chicken popcorn. चला तर मग चमचमीत आणि चवदार रेसिपी बघण्यासाठी इझी रेसिपी बाय vaishaliला सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण चिकन पॉपकॉर्नची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी बोनलेस चिकन म्हणजे चिकनमध्ये एक पण हाड नसलेले चिकन घ्यायचे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला चिकन छान मिक्सरमध्ये बारीक करून घेता येईल. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्रेड क्रम्ब करून घ्यायचे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्रेड तुकडे करून घालायचे आणि छान बारीक करून घ्यायचे. ब्रेड क्रम्ब छान बारीक वाटून झालेले आहे. आता मिरच्या तोडून भिजत घालायच्या. मिरच्या कोमट पाण्यात दोन तास आधीच भिजत घालून घ्यायच्या, म्हणजे छान मऊ होतात. आता मस्त भिजलेल्या मिरच्या आणि सोलून घेतलेला लसूण आणि एक ते दीड इंच आले बारीक कापून छान मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटताना मसाल्यामध्ये थोडेसे पाणी घालून घ्यायचे. छान असा बारीक मसाला वाटून झालेला आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक केलेले चिकन घालून घेणार आहोत. सर्व चिकन मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पण चिकन छान बारीक होते. आता थोडासा मसाला घालून घ्यायचा. तुम्हाला तिखट पाहिजे त्यानुसार आपण वाटून घेतलेला लाल मसाला घालून थोडेसे चवीपुरते मीठ घालायचे. अर्धा चमचा मीठ घातले आहे आणि आता पुन्हा मिक्सरला चिकन बारीक करून घ्यायचे. मस्त असे सर्व चिकन छान बारीक झालेले आहे आणि कलर पण किती छान आलेला आहे बघा. मिक्सरच्या भांड्यामधून सर्व चिकन दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. चिकनमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातली आहे आणि एक चमचा मैदा घालून घ्यायचा आणि हे तीन ब्रेडचे ब्रेड क्रम्ब आहेत ते घालून घ्यायचे आणि सर्व छान मस्त असे मिक्स करून घ्यायचे. सर्व चिकनमध्ये छान मिक्स करून घ्यायचे.
मस्त असे चिकनमध्ये सर्व छान मिक्स करून झालेले आहे. बघा, मस्त चिकनचा पिठासारखा गोळा झाला आहे. आता त्याचे छोटे छोटे पॉपकॉर्न करून घ्यायचेत, म्हणजे छोटे छोटे बॉल बनवणार आहे. त्यासाठी सर्व चिकनचे एकसारख्या आकाराचे तुकडे करून घेतले आणि असे बॉल बनवून घेतलेले आहेत. सर्व बॉल मस्त तयार करून घ्यायचे. आता एका वाटीत एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून त्यामध्ये थोडे पाणी घालायचे, म्हणजे अशी पातळ पेस्ट तयार करून घ्यायची आणि बाजूला ठेवून द्यायची. एका ताटामध्ये उरलेल्या दोन ब्रेडचे ब्रेड क्रम्ब आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे मैदा घालून घ्यायचा. सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे. ब्रेड क्रम्ब, कॉर्नफ्लॉवर आणि मैद्यामुळे पॉपकॉर्न वरून क्रिस्पी आणि आतून मऊ होतात. छान सर्व तयार करून घेतलेले चिकनचे बॉल कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचे. पूर्ण चिकनच्या बॉलला कॉर्नफ्लॉवरची पेस्ट लागली पाहिजे. आणि आता काढून मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि ब्रेड क्रम्बच्या मिश्रणात घालून घ्यायचे आणि हलक्या हाताने चमच्याने सर्व चिकनच्या बॉलवर आपले हे मिश्रण लावून घ्यायचे. छान असे सर्व मिश्रण लावून झालेले आहे. आता पाच मिनटं बाजूला ठेवून बटाट्याचे फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी पाच बटाटे घेऊन स्वच्छ धुवायची आणि त्याची साल काढून अशी फ्रेंच फ्राईजच्या आकाराचे बटाट्याचे काप करून घ्यायचे. सर्व काप टिश्यू पेपरनी छान पुसून घ्यायचे, म्हणजे बटाट्याचे जास्त पाणी निघून जाते आणि चवीपुरते मीठ टाकून मस्त असे सर्व कापांना मीठ लावून घ्यायचे. त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचे. कॉर्नफ्लॉवरमुळे छान बटाट्याचे फ्रेंच फ्राईज कुरकुरीत होतात. कॉर्नफ्लॉवर छान लावून झाल्यावर चार चमचे मैदा टाकून तो पण छान फ्रेंच फ्राईजला लावून घ्यायचा. आणि आता छान कडकडीत असे तेल गरम करून घ्यायचे. तेल छान गरम झाले पाहिजे, नाहीतर फ्रेंच फ्राईज मऊ होतात. तेलामध्ये टाकल्यावर दोन मिनटे फ्रेंच फ्राईज हलवायचे नाही, नाहीतर त्याला लावलेले कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचे पीठ निघते. दोन मिनिटांनी मस्त असे सुटसुटीत फ्रेंच फ्राईज भाजतात. अजून तीन मिनटं भाजून मस्त असे कुरकुरीत फ्रेंच फ्राईज तयार होतात. फ्रेंच फ्राईज तळायला पाचच मिनटं लागतात. पाच मिनटात मस्त कुरकुरीत असे फ्रेंच फ्राईज तयार झाले. आता तेल पुन्हा छान गरम झाल्यावर आपण बनवून घेतलेले चिकनचे बॉल टाकायचे. चिकनचे बॉल पण पटकन हलवायचे नाही, हलक्या हाताने असे सर्व एकसारखे करून दोन मिनटे ते पण छान भाजून घ्यायचे, म्हणजे त्याला लावलेले ब्रेड क्रम्ब निघत नाही. आता दोन मिनटांनी छान चिकनचे बॉल हलवून मस्त असे तीन ते चार मिनटं तेलामध्ये तळून घ्यायचे.
मस्त तयार झालेले आहेत आपले, वरून छान कुरकुरीत आणि आतून मऊ असे टेस्टी चिकन बॉल. वाह, किती छान दिसतायत दिसतायत ना. आता आपण खाण्यासाठी कसे द्यायचे ते बघू. थोडेसे पेरी पेरी मेयोनीज बनवू. त्यासाठी वाटून घेतलेला मसाला आणि मेयोनीज सॉस आणि किंचित चिमूटभर मीठ घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारचे पेरी पेरी मेयोनीज विकत पण भेटते, ते आणले तरी चालेल. मस्त असे मेयोनीज तयार झाले. आता आपण एक प्लेट घेऊन त्यामध्ये तळून घेतलेले फ्रेंच फ्राईज ठेवून घ्यायचे. वरून छान असे कुरकुरीत तळून घेतलेले चिकन बॉल घालून घ्यायचे आणि तयार केलेले पेरी पेरी मेयोनीज घालून घ्यायचे. ह्याने चिकन पॉपकॉर्न आणि फ्रेंच फ्राईजला खूप टेस्टी अशी चव येते. वरून टॅमॅटो सॉस आणि थोडेसे आपले साधे मेयोनीज, असे छान कलरफुल असे French fries with chicken popcorn तयार झालेत. तुम्ही कधी खाल्लेत का हे कमेंट करून सांगा आणि एकदा नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतात. सारखे करून खाचाल अशी ही रेसिपी आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.